काही दिवसापासून उपाशी असलेल्या बिबट्यांचा अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख वेटरनरी दवाखान्यात उपचार दरम्यान मृत्यू झाला. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव वनपरिक्षेत्रातील कवंदरी भागात बिबट्या असल्याची माहिती गावकऱ्यांनी वन विभागाला दिली होती. त्यानंतर या बिबट्यावर अकोला येथे उपचार सुरू करण्यात आले होते. काही दिवसापासून उपाशी असलेल्या बिबट्यांचा अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख वेटरनरी दवाखान्यात उपचार दरम्यान मृत्यू झाला. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव वनपरिक्षेत्रातील कवरदरी भागात बिबट्या असल्याची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिली होती. त्यानंतर या बिबट्यावर अकोला येथे उपचार सुरू करण्यात आले होते. एक बिबट्या नदीपात्राच्या शेजारी फिरत असून तो अस्वस्थ आहे अशी माहिती गावकऱ्यांनी दिली. यावरून वनकर्मचाऱ्यांनी बिबट्याला पकडून अकोला येथील जनावरांच्या दवाखान्यात दाखल केले, परंतु तीन तासाच्या इलाजानंतर त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठाच्या डॉक्टरांनी या बिबट्याला उपचार केले. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव वनपरिक्षेत्रातील कवरंदारी भागात आज सकाळी एका बिबट्या अस्वस्थ असल्याची बातमी गावकऱ्यांकडून मिळताच त्यांनी या ठिकाणी धाव घेतली व बिबट्याला जेरबंद करून अकोल्यात आणले. डॉक्टरांनी कोणताही वेळ न गमावता तात्काळ त्यांच्यावर इलाज सुरू केला. प्राथमिक तपासात तो उपाशी असल्याचे व त्याला डिहायड्रेशन झाल्याचे समजताच त्यांनी त्याला सलाईन लावल्या. तसेच त्याचे रक्त तपासून त्याला ट्रिपॅनोसोमियासिस झाल्याचे निष्पन्न झाल्याने त्याप्रमाणे औषध उपचार सुरू केला. पण तीन तासाच्या डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांना काही यश आले नाही. शेवटी त्याला झटके आले व त्यांनी आपले प्राण सोडले.